अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे, कुणाची नजरदोष लागलेली असेल, वाईट शक्तीपासून तुम्हाला संरक्षण करण्यासाठी, तुमचं संरक्षण होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये सारखे आजारपणा होत असेल, सगळे माणसं आजारी पडत असेल, सारखं सारखं आजारी आजारी पडत असेल, तर अशा वेळेस आपल्या घरामध्ये एकतर कुणाची नजरबाधा झालेली असती आणि आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता ऊर्जा निर्माण झालेली असते. तर त्याचं कारण असं असतं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तरी घरामध्ये नकारात्मकता जास्त, त्याचं नकारात्मकताचं ऊर्जा जास्त होत असते. समजा आपल्या घरामध्ये वास्तुदोष नसेल तर सकारात्मक ऊर्जा जास्त निर्माण होत असते. पण आजकालच्या फ्लॅट सिस्टीममध्ये असल्यामुळे आपले वास्तुदोषामध्ये खूप काही दोष असतात, म्हणून सारखं आपल्या घरामध्ये नकारात्मकताचं ऊर्जा जास्त झालेली असते. त्याच्यामुळे ते घरामध्ये आजारपण पडणं, घरामध्ये काही अचानक संकटे येणं, घरामध्ये सारखं वादविवाद, कटकटी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. तर ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला संरक्षण भेटण्यासाठी आज मी एक खास उपाय तुम्हाला सांगणार आहे. ते उपाय जर दररोज तुम्ही केला तरी अतिउत्तम. दररोज करणं शक्य नसेल तर दर शनिवारी तुम्ही करू शकता. दर शनिवारी आणि अमावस्येला हे उपाय तुम्ही करू शकता. साधं सोपं उपाय आहे. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि जर आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जावा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि लाईक केल्यामुळे माझी माहिती तुम्हाला आवडली असं मी समजेल. चला तर मग तुमच्या घरामध्ये खूप काही छोट्या छोट्या गोष्टीमुळे वादविवाद होतात, भांडणे होतात, खूप नकारात्मकता असेल तर दररोज संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, 4 ते 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. देवासमोर दिवाबत्ती लावून घ्यायचं आहे आणि तुळशीजवळ एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये अगरबत्ती स्टँड ठेवून त्याच्यावरती अगरबत्ती लावायची आहेत आणि चिमूटभर आपल्याला पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. ह्या पिवळ्या मोहऱ्या पूजेच्या दुकानामध्ये सहज तुम्हाला भेटून जाईल. 10 रुपयाचे जर आणलं तर तुम्हाला खूप झालं. फक्त चिमूटभरच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. जिथं आपण अगरबत्तीचं प्लेट ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये ते पिवळ्या मोहऱ्या ठेवायच्या आहेत आणि तिथं अगरबत्ती लावायचं आहे. अगरबत्तीची रक्षा सगळी त्या प्लेटमध्येच पडावं ह्याची काळजी घ्यायची आहे.
मग आपल्याला कालभैरव स्तोत्र हेच 11 पाठ करायचे आहेत. कालभैरव स्तोत्र हे एकदम छोटं आहे, कालभैरव अष्टकम पण आपण म्हणू शकतो त्याला. तर कालभैरव अष्टकमचं आपल्याला 11 पाठ करायचे आहेत. कालभैरव स्तोत्र अष्टकम तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला सहज भेटून जाईल. जर तुमच्याकडे नित्य ग्रंथ असेल, नित्यसेवाचा ग्रंथ असेल तर त्याच्यामध्ये कालभैरव अष्टक स्तोत्र आहे. तर ते स्तोत्र मराठीमध्ये आहे, सोपं आहे, ते आपण वाचू शकता. तर त्या स्तोत्राचं आपल्याला 11 पाठ करायचे आहेत. आणि त्या अगरबत्ती शांत झाली, सगळी रक्षा पडलेली आहे आणि त्या मोहऱ्या आहेत, त्या मोहऱ्या सगळे एकत्र आपल्या जमा करायचे आहेत. आणि मोहऱ्या आणि ती रक्षा, अगरबत्तीची जी काही रक्षा पडलेली आहे ते सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये ते शिंपडून द्यायचं आहे. हे उपाय केल्याने बघा तुमच्या घरामधली नकारात्मकता शक्ती नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये सारखे सारखे जे आजारपणा येतात ते आजारपणा कमी व्हायला मदत होईल. आणि तुम्हाला जर कोणाची नजरबाधा, कोणाची <clears throat> इडा पिडा काही झाला असेल तर त्या सगळ्या वाईट शक्तीपासून संरक्षण होईल. कालभैरव देवता हे वाईट शक्तीपासून संरक्षण करणारे देवता आहेत आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. म्हणून कालभैरव स्तोत्राची सेवा आपण दररोज संध्याकाळी करायची असते. कालभैरव देवता हे आपले प्रत्येक कालपासून, प्रत्येक संकटापासून संरक्षण करतात. कालभैरव देवता हे प्रत्येक वाईट शक्तीचं संहार, नरसंहार करण्यासाठी त्यांचं उत्पत्तीच झालेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे कालभैरव देवतांची उत्पत्ती कशासाठी झालेली आहे. प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण करण्यासाठी त्यांची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून आपल्या सगळ्या वाईट शक्तीपासून, आपल्या सगळ्या वाईट दृष्टीपासून संरक्षण करण्यासाठी हे कालभैरव अष्टकाचं आपल्याला 11 पाठ करून ते सगळे दाणे घरामध्ये पसरून द्यायचं आहे. आणि कालभैरव स्तोत्राचं पाठन करत असताना आपल्याला फक्त 4 वाजल्याच्या नंतरच कालभैरव स्तोत्राचं पाठ करायचं असते. संध्याकाळी 4पासून तर पहाटे 4पर्यंत हे कालभैरव देवतांचं राज्य असतं. ह्या वेळेमध्येच ते देवता कार्य करत असतात आणि प्रत्येक आपल्या भक्तांचं संकटापासून संरक्षण करण्यासाठी ते तत्पर उभे असतात. ते <clears throat> म्हणून आपल्याला संध्याकाळी 4च्या म्हणजे दिवा लागण्याच्या वेळी प्रदोष काळामध्येच कालभैरव स्तोत्राचा आपण पाठ करायचा आहे. तर असं नाही की सकाळी आपल्याला दिवा पूजा वगैरे झाली की लगेच आपण पाठ करून घरामध्ये शिंपडून द्यायचं आहे, असं आपल्याला करायचं नाही. संध्याकाळी 4च्या नंतरच प्रदोष वेळेमध्येच कालभैरव स्तोत्राचं पाठन केलं जातं. या वेळेमध्येच आपल्याला ह्या स्तोत्राचं पाठन करून घरामध्ये ती रक्षा शिंपडून द्यायची आहे. मग दुसऱ्या दिवशी पूर्ण जी शिंपडलेली रक्षा पूर्ण झाडून काढायची आहे. कानाकोपऱ्यातून ती सगळं झाडून काढून पुसून बाहेर डस्टबिनमध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण घर आपल्याला आधी पुसून घ्यायची आहे. असे केल्याने बघा खूप काही आपल्याला फरक जाणवेल आणि दररोज कालभैरव स्तोत्राचं पाठ आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. एकदा तरी शनिवारी तुम्ही 11 पाठ करा आणि दररोज एक पाठ केला तरी पण चालेल. दररोज ज्या घरामध्ये कालभैरव स्तोत्राचं पाठन केलं जातं तिथं वाईट शक्ती, वाईट नजर, इडा पिडा का कोणत्याही वाईट नजर राहत नाही. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.